नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आज आपण एक उन्हाळी रेसिपी बघतोय आणि ती म्हणजे मिरचीचे सांडगे. सांडगे वेगवेगळ्या प्रकारचे डाळींचे वगैरे सुद्धा केले जातात, पण मी आज तुम्हाला दाखवणार आहे मिरचीचे सांडगे. ते कसे करायचे ते आपण आता बघूया. तर सांडगे बनवण्यासाठी मी इथे या अर्धा किलो मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ह्या मी पोपटी मिरच्या घेतलेल्या आहेत, कारण त्या गडद हिरव्या काळपट रंगाच्या असतात, त्या घेऊ नये कारण त्या अतिशय तिखट असतात. म्हणून सांडगे करताना साधारणपणे ह्याच मिरच्या वापराव्या, कारण ह्या मिरच्या थोड्या तिखटाला कमी असतात, म्हणून ह्याच वापराव्या. ह्या मिरच्या मी स्वच्छ धुवून घेतल्या आणि फडक्यावर टाकून चांगल्या वाळवून घेतलेल्या आहेत. वाळवून घेतल्या म्हणजे कोरड्या करून घेतल्या, कारण त्याला शक्यतो पाणी राहता कामा नये. आता ह्या मिरच्यांची मी सगळ्या डेखं काढणार आहे आणि नंतर ते मिक्सरमधून मी चालू बंद चालू बंद अशा टाईपमध्ये मिक्सरमध्ये मी या वाटून घेणार आहे, कारण त्याची अगदी पेस्ट करायची नाही आहे, तशा अर्धी बोबडी मिरची राहिली पाहिजे. तर ह्या मिरच्या आता मी मिक्सरमध्ये फिरवून घेते आणि मग आपण पुढची कृती पाहूया. ही बघा, आता ही मिरची मी अर्धी बोबडी वाटून घेतली आहे अशी, ही बघा. आणि त्यामध्ये आता हे बाकीचं आपण घालणार आहोत. ते आता मी काय काय घालते ते मी तुम्हाला दाखवते. आता इथे मी जे हे साहित्य घेतलं आहे ते हे घेतलं आहे मी उडदाचं पीठ. ही उडदाची डाळ मी स्वच्छ आधी पुसून घेतली फडक्याला आणि नंतर ती मिक्सरमधनं मी काढली आणि मिक्सरमधनं सुद्धा अशी काढली, ही बघा रवाळ अशी थोडीशी आहे, कारण ती मिरची ओली आहे, त्याच्यात घातल्यावर ती थोडीशी फुगेल. आणि अर्धी वाटी धन्या पावडर घेतली, अर्धी वाटी तीळ घेतलेत, पांढरे तीळ. हा आहे हिंग, हा पण अर्धा चमचा आहे. ही आहे मेथीची भरड, म्हणजे मेथी मी कुटून घेतली दगडीमध्ये आणि त्याची अशी भरड केली, ही बघा अशी. ही पूड मी मेथी न भाजताच केली आणि डाळ पण आपण भाजलेली नाही आहे. आणि हे आहे मीठ चवीसाठी. आता हे जिन्नस एकक करून आपण ह्या मिरचीमध्ये घालूया. तर आधी मी घालते मीठ. मीठ हे साधारण मी अर्धा चमचा घेतला आहे. तुम्ही ज्याप्रमाणे मिरची घ्याल त्याप्रमाणे चवीप्रमाणे मीठ घाला, कमी जास्त. ही घेतली मेथी भरड. मेथी पण मी अशी कुटून घेतली आहे. मेथीचा स्वाद त्याला खूप सांडग्याला चांगला लागतो. आणि हा अर्धा चमचा हिंग. हे आता आपण आधी मिक्स करून घेऊया, कारण हे पावडर आहेत की नाही, म्हणजे ते सगळ्या मिरचीला छान लागतील.
आता ही धने पावडर घालूया. ही पण आपण अर्धी वाटी घेतलेली आहे. आणि अर्धी वाटी तीळ. पण तीळ पण मी हे भाजून घेतलेले नाहीत, कारण आपण उन्हात कडक उन्हात वाळवणार आणि नंतर आपण तळणार आहोत, त्याच्यामुळे भाजायची गरज नाही. आता हे परत मी मिक्स करून घेते. आत्ताच हे मिक्स करताना एवढा छान वास येत आहे याचा, हिंग धना पावडर असं घातलं की नाही आपण, त्यामुळे खूप छान वास येत आहे. आणि आता आपण घालूया उडदाच्या डाळीचं पीठ. हे सुद्धा साधारण जाडसरच मी हे केलं आहे, कारण ते मिरचीत घातल्यानंतर ते ओलसर होणारच आहे. उडदाच्या डाळीच्या पिठामुळे त्याला छान बाइंडिंग येतं आणि त्यामुळे ते आपण घालायचे त्याच्यामध्ये, आणि चव पण छान लागते. आणि अजिबात जर तुम्हाला मिरचीचं हे चालत नसेल, म्हणजे तिखटपणा असतो ना त्याला खूप, कोणाकोणाला त्याचं चालत नाही, तर ते तुम्ही हँड ग्लोव्ज घालून जरी तुम्ही घातले सांडगे तरी काही हरकत नाही, कारण चमच्यानी तितकेच आपण समजा घातले तरी ते असे सेट आपल्याला करता आले पाहिजेत घातल्यानंतर. हाताने कसं तीन बोटावर घ्यायचं आणि असं जरा करून ठेवलं तरी चालतं. आता हे छान मिक्स झालेलं आहे. आता ह्याचे आपण सांडगे करायला घेऊया. हा प्लॅस्टिकचा कागद मी इथे घालून घेतला आहे आणि त्याच्यात मी आता हे असे सांडगे घालणार आहे. हे बघा, मी आधी आधी हे घातलं घेतलं असं करायचं जरा, आणि मग थोडंसं अंगठ्यानी प्रेस करायचं, म्हणजे पेढा टाईप. हे बघा, पेढा म्हणा बत्तासा म्हणा असे इतपत घालायचे, म्हणजे ते वाळल्यावर थोडे होतात मग पातळ, आत्ता जरी एवढे आपल्याला दिसले तरी. आणि बेताचेच घालावे, कारण ते तिखट आहे की नाही, कारण आपण जेव्हा आमटी भात जेवणार हे करणार तेव्हा आपण तळणार आहोत ते, म्हणजे खाववला पाहिजे आपल्याला, म्हणून मोठे घालायचे नाहीत, बेताचेच घालायचे. हे बघा असे घालायचे. आणि मग ते पीठ आपण घातले की नाही त्याच्यामुळे ते एकजीव होतात. हे बघा असं करून घ्यायचं.
खूप सोपे आहेत एकदम करायला आणि होतात पण भराभरा. एकदा तुम्ही मिरची वाटून घेतली, त्याच्यात सगळं घातलं की फक्त हे असं घालायचं काम आहे. आणि ज्यांच्याकडे ऊन भरपूर आहे, ज्यांना अंगणं आहेत पुढे आपल्या घराच्या, त्यांना तर खूपच छान करायला. किंवा असं बाल्कनीतून ऊनं येतात तेव्हा पण ताटात ठेवून हे करावे, सांडगे घालावे. ताटात ठेवलेले पण चालतात, म्हणजे ताट पण गरम होतं आणि सांडगे पण लवकर वाळतात. हे कंपल्सरी चांगल्या कडक उन्हातच वाळवावे, कारण ते आपण हिरवी मिरची वाटली की नाही तर ती दामटवून जर वाळवलं तर मग त्याला वास येऊ शकतो. आणि शक्यतो म्हणजे असं उन्हामध्ये घालताना तुम्ही ताटात शक्यतो घाला, म्हणजे ताट पण तापतं आणि सांडगा पण लवकर, वरून पण ऊन लागतं की नाही, सांडगा लवकर वाळतो. त्यामुळे ताटात घालणं एकदम बेस्ट. अशाच प्रकारे हे सगळे सांडगे मी आता घालून घेते. हे सुद्धा मी आता पाच सहा दिवस छान वाळवणार आणि मग भरून ठेवायचे डब्यात आपल्या. ते सुद्धा असे पॅकच ठेवायचे, बाकीचे आपण जिन्नस कसे ठेवतो उन्हाळ्यात केलेले तसेच ठेवायचे. आणि जेवाच्या वेळेला आयत्या वेळेला तळून घ्यायचा. आमटी भाताबरोबर तर एकदम सुंदरच लागतो तो. हे बघा, हे सांडगे अशा प्रकारे मी करून घेतले आणि आता हे चार पाच दिवस चांगले मी कडक उन्हात वाळवणार आहे आणि नंतर तुम्हाला ते वाळले की तळून दाखवीन. हे बघा, हे जे सांडगे आपण केले होते ते मी चार ते पाच दिवस चांगले कडक उन्हात वाळवून घेतले आणि आता मी हे तुम्हाला तळून दाखवणार आहे. तुम्ही जर अंगणात वगैरे चांगले वाळवले तर चार ते पाच दिवसाचं ऊन पुरेल, पण जर तुम्ही असं बाल्कनीत थोडं ऊन येतं आपल्याकडे तसे जर वाळवत असाल तर अगदी आठ दिवससुद्धा वाळवले तरी काही हरकत नाही, कारण ते चांगले वाळायला हवेत, कारण मिरची ओली असते की नाही, ती चांगली वाळली पाहिजे. आणि ते जर चांगले वाळले नाहीत तर ते वर्षभर टिकणारसुद्धा नाहीत मग. म्हणून ते कडकडीत उन्हात वाळवणं खूप गरजेचं आहे. आणि चांगले वाळूनसुद्धा जर तुम्ही एखाद्या सैल झाकणाच्या डब्यात वगैरे असेच जर ठेवले तरीसुद्धा ते झाकणातून हवा तर थोडी जाणारच आणि मग ते मऊ वगैरे किंवा खराब होऊ शकतात. म्हणून डबासुद्धा तुम्ही घ्याल तो घट्ट झाकणाचाच घ्या, नाही तर सरळ तुम्ही प्लास्टिकच्या पिशवीत ते भरा, त्याची गाठ घट्ट मारा आणि मग ते डब्यात ती पिशवी तशीच ठेवा, तसंही केलं तरी चालेल. आता हे सांडगे आपण तळून बघूया.
आता सांडगे तळण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे. तेल गरम झाल्यावर मी हा गॅस बारीक केला आहे आणि आता हे मी सांडगे यामध्ये घालते. आधी दोनच मी घातले, कारण आपल्याला तेल तापलं आहे की नाही याचा अंदाज येईल. अति तेल तापलं तरी ते काळे होऊ शकतील. हे बघा, असे उलटपालट करून तळून घ्यायचे. हे बघा, मी आधी मुद्दामून दोनच घातले, कारण तेल कितपत ता तापलं आहे हे आपल्याला कळायला हवं ना. हे बघा, त्या प्रकारे तुम्हाला जेवताना किती हवेत त्याप्रमाणे तुम्ही असे तळून घेऊ शकता. हा पापडासारखा वगैरे फुलणार बिलणार नाही, पण एकदम टेस्टी, सुरेख, आमटी भाताशी वगैरे फार हे सुंदर लागतात एकदम. एरवी आपण कशी सांडगी मिरची करतो, पण ते मिरची म्हणजे मध्ये काप करून मग त्याच्यात तो मसाला भरून अशा आपण त्या मिरच्या वाळवतो. पण ह्या मिरच्या डायरेक्ट त्या मिरचीतच आपण सगळा मसाला घातलाय आणि आपण हे तळतोय, त्याच्यामुळे हे करायला पण सोपे असतात एकदम. मिरची आणि ते बाकीचे वाणे घालून वाटलं की हाताने मग सांडगे घालायचे की ते करायला एकदम सोपे असतात. आणि जेव्हा आपण मिरच्या भरतो तेव्हा आपल्याला ते प्रत्येक मिरचीमध्ये तो मसाला भरावा लागतो आणि खायला पण हे अतिशय रुचकर लागतात. कधी नुसता आपण आमटी भात केला, पिठलं भात केला तरी तोंडी लावण्यासाठी हा चुरून एकदम सुंदर लागतो त्याच्याशी. आणि असे इतपत काढावे, कारण ते पटकन लाल होऊ शकतात. हे बघा, अशा प्रकारे हे आपले सांडगे तळून झालेले आहेत. हे तळलेले मिरचीचे सांडगे तुम्ही वरण भाताशी वगैरे तर खाऊ शकताच, पण भाकरी पोळीशी सुद्धा जर हा सांडगे म्हणजे घ्यायचे एक दोन, आपल्याला जसे आपण तिखट खातो त्याप्रमाणे आणि खाऊ शकतो त्याप्रमाणे घ्यायचे आणि ते चुरायचे आणि त्याच्यात थोडंसं दही घालायचं आणि कुस्करून असं छान हे करायचं, त्याच्याशी सुद्धा पोळी भाकरी खूप छान लागते. तर कसा वाटला हा सांडग्याचा व्हिडिओ? तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की कॉमेंट्स करा. आणि अशा प्रकारे जर हिरव्या मिरचीचे सांडगे तुम्ही कधी करून बघितले नसतील तर नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील.
आता पुन्हा एकदा भेटूया आपण अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि विशेष म्हणजे आनंदी राहा.